हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. रे हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात माईच्या माझा आटला होता पाना. पिठामंदी रे पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय. रे हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. कान्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. रे काट्या कुट्या, रे काट्या कुट्या, रे काट्या कुट्या लाही तिच मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय. रे हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. ग शिकून शान, ग शिकून शान, ग शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय. रे हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. रे कसा याच्या, कसा याच्या, कसा याच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय. रे हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. ग बोलता बोलता म्हणे तिच्या डोळ्या आलं पाणी, सांग म्हणे राजा कवा दिसल तुझी राणी. अन भरल्या डोळान, अन भरल्या डोळान, अन भरल्या डोळान कवा पाहिल दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय, रे हंबरून वासराले चाटी जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. ग म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. ग तुझ्या चरणी, ग तुझ्या चरणी, ग तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझ पाय. तवा मले पायामंदी दिसती माझी माय, रे हंबरून वासराले साठी जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, रे दिसती माझी माय.